जय हिंद मित्रांनो, जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खूप महत्वपूर्ण विषय बघणार आहोत आणि हा विषय खूप महत्वाचा आहे, कारण अनेक लोक म्हणत असतात की शिकलेल्या लोकांनी राजकारणाकडे बघू नये, राजकारण चांगल्या माणसाचं काम नाही आणि चांगल्या लोकांनी दूर राहावं, किंवा एखाद्या शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, वकील जर राजकारणात गेला तर लोक म्हणत असतात की त्यांचं तिकडं काय काम आहे, त्यांनी आपला आपला व्यवसाय करावा. तर या ठिकाणी काही महत्वपूर्ण माहिती आपल्याला अभ्यासासाठी बघायची आहे, जी आपण चर्चा करण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. तर यामध्ये काय आहे, तर विषय बघा की नवनिर्वाचित 288 आमदारापैकी 65% जवळपास 187 उमेदवारावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर आता ज्या ठिकाणी लोकांना माहिती नाही त्यांनी याचा अभ्यास करावा, माहिती घ्यावी आणि नंतर आपल्या मित्रासोबत रागानं चर्चा करावी, कारण आपल्या उमेदवारावर बोलत असताना राग येतो, पण थोडीशी माहिती घेणं सुद्धा आवश्यक आहे. एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे ADR. ही मोठी संस्था आहे, खूप मोठा अभ्यास करत असते. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स याची एक रिपोर्ट येत असते, त्यानुसार हे अहवाल आहे की संसदेमध्ये सुद्धा किती खासदार गुन्हा दाखल आहे, कोणत्या स्वरूपाचा गुन्हा आहे, कोणत्या पक्षाचे किती गुन्हे असलेले उमेदवार आहेत आणि ते मंत्री आहेत आणि ते कसे काम करत आहेत. तर भारतामधील सर्व विद्यार्थी, कामगार, मजूर, नागरिक, महिला, मुली, वृद्ध या सर्वांना जे लोक किंवा आपण जे लोकशाही या जगातली सर्वात मोठी किंवा आपण जे निवडून देणारे प्रतिनिधी आहेत, आदरणीय आपले नेते, तर त्यांच्यावर कशी पार्श्वभूमी आहे, तर ते अभ्यासायला पाहिजे, तपासली पाहिजे. हा नागरिकांचा हक्क आहे. हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे, डेमोक्रॅसीचं it is a feature important. बघा, तर या ठिकाणी पक्ष दिलेले आहेत आणि गुन्हे दाखल असलेले उमेदवार दिलेले आहेत. बघा, आता या ठिकाणी पहिला पक्ष आहे भाजप, यामध्ये 132 आमदार, यामध्ये गुन्हे दाखल असलेले आमदार किती आहेत, जवळपास 92. नंबर 2 शिवसेना एकनाथ शिंदे यांचे आमदार आहेत 57, गुन्हे दाखल आहेत 38. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, यामध्ये 20 आमदारावर गुन्हा दाखल. शिवसेना उद्धव ठाकरे साहेब यामध्ये 13. त्यानंतर काँग्रेस 16 आमदार आहेत आणि यामध्ये 9 आमदारावर गुन्हा दाखल आहे, उमेदवारावर विविध स्वरूपाचे गुन्हे आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सध्या निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नुकतंच इलेक्शन झालेले आहे आणि त्याच स्वरूपामध्ये ही आलेली माहिती आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली आणि काय व्हायला पाहिजे नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.